Madha तालुक्यातील राहुलनगर गावच्या सुधाकर पंढरीनाथ राक्षेचे वय 61, पण 65 वेळा त्यांनी आजपर्यंत रक्तदान केले आहे, तर 17 वेळा गरजवंताला पदरमोड करून प्लेटलेट्स दिल्यात. रक्तदान हे जीवनदान हे आपण नेहमीच बोलतो. महापुरुषाच्या जयंतीदिनी असो अथवा एखाद्या राजकीय नेते मंडळींचा वाढदिवस असो, रक्तदान शिबिराचं नक्की आयोजन केलं जातं. कार्यक्रम कोणता जरी असला तरी माढ्याच्या राहुलनगरचे सुधाकर राक्षे हमखास रक्तदान करण्यासाठी हजर असतात. आतापर्यंत त्यांनी 65 वेळा रक्तदान केलं असून 100 वेळा रक्तदान करण्याचा त्यांचा संकल्प आहे. राक्षे यांची परिस्थिती प्रतिकूल असून पत्नी, मुलगा, मुली समवेत राहुलनगर गावचे रहिवासी असून दारफळ सीना गावात त्यांचं इस्त्रीचं दुकान आहे. सुधाकर राक्षे यांच्या आई कलावती या आजारी असताना त्यांना तातडीनं रक्ताची गरज होती, मात्र रक्त वेळेवर न मिळाल्यानं त्यांचा मृत्यू झाला. रक्तामुळं माझ्या आईचा मृत्यू झाला, इतरांच्या वाटेला हे दुःख येऊ नये या भावनेतून राक्षे अविरतपणे शिबिरातून रक्तदान करण्याचं काम करतायत. आईच्या उपचारावेळी रक्तासाठी मला जो प्रसंग अनुभवायला मिळाला तो कोणाच्याच वाट्याला येऊ नये या भावनेतून मी रक्तदान करतो आहे आणि आतापर्यंत रक्तदान केलंय, गरजू रुग्णाला सदैव मदत करीन, असं सुधाकर राक्षे यांनी सांगितलं.